पश्चिम बंगाल राज्यातील हुगळी जिल्हा म्हणजे कोलकाता शहरापासून चाळीस किलोमीटर अंतरावरचे एक मोठे शहर आहे. या जिल्ह्याचा एक भाग असणाऱ्या कौनानगर परिसरात शर्मा दाम्पत्य राहते. पंकज शर्मा हे कोलकात्यात एका खाजगी कंपनीत काम करतात, तर त्यांची पत्नी शांता शर्मा गुड्डी कॉस्मेटिकच्या दुकानात काम करते. या दाम्पत्याला श्रेयांश नावाचा एक मुलगा, तो दहा वर्षाचा आहे. तो हुगळीतील एका शाळेत चौथीच्या वर्गात शिकत होता. शांता आणि श्रेयांश यांना हुगळीत ठेवून पंकज हे बहुतेकदा कोलकाता येथे राहत असत. लोकांना सांगण्याचे कारण म्हणजे काम तिकडे आहे हे होते, पण प्रत्यक्षात कारण वेगळेच होते. त्यांनी आपल्या बायकोचे जे चाळे बघितले ते चार चौघात सांगण्यासारखे नव्हते. त्यानेही हे पाहिले तेव्हा त्यालाही धक्का बसला होता. वास्तविक त्याची बायको चार चौघीत उठून दिसणारी होती. गोरीपान, गुबगुबीत देहाची आणि लाडीक चाळे करणारी बायको मिळाल्याने तोही खुशीत होता. नवरा बायकोच्या एकांतातील क्षणीही ती त्याला भरभरून सुख देत होती. रात्री रंगत होत्या. दिवसाही संधी मिळाली ते एकमेकाला मिठीत घेत होते. सारे काही मजेत सुरू होते, पण तो जिच्यावर खूप प्रेम करत होता त्या बायकोचे खरे रूप त्याला लवकरच दिसणार होते. तिचे प्रेम दुसऱ्याच कोणावर तरी आहे हे त्याच्या कधी लक्षातच आले नाही, कारण ती कोणाही पुरुषाच्या संपर्कात असल्याने त्याने ऐकले वा पाहिलेही नव्हते. ती तशी पुरुषांपासून थोडी फटकूनच वागत होती. तो दिवस तिचे रूप उघड करण्यासाठी जणू उगवला होता. तो सगळी आवराआवर करून कामासाठी बाहेर पडण्याची तयारी करत होता. त्याच दरम्यान शांताची मैत्रीण इशरत परवीन घरी आली. तिला पाहताच शांता आनंदून गेली. तिने धावतच येऊन इशरतला मिठी मारली. दोघी मैत्रिणींनी एकमेकीला मिठीत घेतले. दोघींची लहानपणापासून मैत्री आहे हे त्याला माहीत असल्याने त्याला काही वाटलेच नाही. मुळातच दोन मैत्रिणी एकमेकीच्या मिठीत शिरतात यात वावगे वाटण्यासारखे काही नाहीच. त्याने तिची हसत विचारपूस केली आणि कामासाठी बाहेर पडला. दुपारच्या दरम्यान त्याचे काम लवकर संपल्याने तो घरी आला तर दरवाजा बंद दिसला. त्याने बायकोला हाक मारली, पण दरवाजा उघडण्यास वेळ लागला. त्याला काहीच कळेना. तिने दरवाजा उघडला तेव्हा ती घामाने डबडबलेली होती. तिच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती. त्याने आत जाऊन पाहिले तर बेडरूममध्ये तिची मैत्रीण इशरत नग्न अवस्थेत झोपलेली होती. हे पाहून त्याला काहीच समजेना. तो रागाने बायकोकडे पाहू लागला. तेव्हा तिने खाली मान घालून सगळी कथा सांगितली.
ती आणि इशरत या दोघी वयात आल्या तेव्हापासून त्या दोघीत समलिंगी संबंध निर्माण झाले. पुरुषाबरोबर शरीरसुख घेण्याइतकेच त्या दोघींना समलिंगी संबंधातून सुख मिळत होते. त्या दोघी जिवलग मैत्रिणी आहेत हे सगळ्यांनाच माहीत होते. दोन्ही मुली एकत्र असतात, एकत्र फिरतात, कधीकधी त्या एकमेकींच्या घरी झोपायला जातात. यात कोणाला काही गैर वाटले नाही, पण एकांतात त्या दोघी शरीर संबंध करत होत्या. आता शांताचे लग्न झाले तरी तिचा इशरतचा नाद सुटला नव्हता. पती कामावर गेल्यानंतर शांता इशरत बरोबर समलिंगी संबंध ठेवत होती. हे ऐकून त्याला काहीच सुचेना. आता ही गोष्ट बाहेर कोणाला सांगायची तरी कशी? लोकलाजेस्तव त्याने गप्प राहणेच पसंत केले. पण समलिंगी संबंध ठेवणाऱ्या बायकोबद्दल त्याचे प्रेम कमी झाले. आता नवरा बायको दोघेही एकमेकाला टाळत होते. तिचे वागणे त्याला पटत नव्हते, तरीही संसार आणि लहान मुलाचा विचार करून तो गप्प बसला. त्याने कामाच्या निमित्ताने घरापासून दूर राहणे स्वीकारले. पतीचे घरापासून दूर राहणे शांताच्या पथ्यावर पडले, कारण तिला आता अडवणारे कोणीच नव्हते. आता ती कधीही इशरतला घरी बोलावून सुख घेऊ शकत होती. श्रेयांश दहा वर्षाचा झाला होता. तो इशरतला मावशी म्हणत असे. तो शाळेत गेल्यानंतर शांता आणि इशरत त्यांच्यात संबंध होत होते. कधीकधी इशरत तिच्याकडे राहण्यास येत असे. त्या दोघी रात्री नवरा बायकोसारखे शरीर संबंध ठेवत असत. कशाचीच भीती नसल्याने त्या मनमोकळेपणाने वावरत होत्या. श्रेयांश अजून लहान आहे, त्याला काही कळत नाही असे त्या दोघींना वाटत होते. पण लहान असला तरी जे गैर आहे ते कळतेच की. एकदा इशरत राहण्यासाठी शांताकडे आली. नेहमीप्रमाणे दोघी प्रेमाने एकमेकीला मिठ्या मारत होत्या, चुंबने घेत होत्या. रात्र झाली, जेवण खाणे आटोपून सगळे झोपले. काही वेळातच श्रेयांशला झोप लागली तर त्या दोघींचा कामजोर भडकला. पाहता पाहता दोघी आवेगाने चुंबने घेऊ लागल्या, एकमेकींचे स्तन कुस्करू लागल्या, मिठीत आवळू लागल्या. बेडवर लोळता लोळता त्या दोघी पूर्ण नग्न झाल्या. दोन तरुणींचे नागवे देह एकमेकीला आवळू लागले होते. दोघी बेभान होऊन कुस्करू लागल्या, एकमेकीला चुरगळू लागल्या. या खोलीत आपल्याशिवाय एक लहान मुलगा आहे याचे भानही त्यांना उरले नाही. त्यांच्या विव्हळण्याने, उत्स्फूर्त ओरडण्याने, सुस्काऱ्यांनी खोली भरून गेली. या आवाजाने श्रेयांशला जाग आली. त्याने पाहिले की त्याची आई आणि मावशी दोघी पूर्ण नागड्या आहेत. त्या दोघी एकमेकांचे मुके घेत आहेत, स्तन चोखत आहेत. हे पाहून तो घाबरून गेला.
ज्या दोघी त्याची माया करत होत्या या मायाळू बायकांचा हा अवतार त्याला भेदरवणारा होता. तो घाबरून त्या दोघींकडे पाहत होता. त्याच्या जागे होण्याने त्या दोघींच्या समागमात अडथळा आला. वासना शांत न झाल्याने त्या दोघींना राग अनावर झाला. शांताने रागाने त्याला दरडावले आणि गुपचूप हॉलमध्ये झोपण्यास सांगितले. त्याला हॉलमध्ये झोपून पुन्हा त्या दोघी वासना शांत करण्यात रमून गेल्या. या घटनेने श्रेयांचे चित्त विचलित केले होते. तो भीतीच्या छायेत वावरू लागला होता. त्याने जे बघितले ते वाईट होते इतपत त्याला कळले होते. त्यामुळे तो त्या दोघींपासून दूर राहू लागला होता. तसेच त्याने इशरतला घरी येऊ देऊ नको असा आग्रह आई शांताकडे लावला होता. पण शांताला तर केवळ इशरतचे शरीर हवे होते. तिच्याशिवाय ती राहूच शकत नव्हती. त्यामुळे ती मुलाला धाक दाखवून गप्प राहण्यास सांगत होती. इशरत येत होती आणि शांताबरोबर समलिंगी खेळ खेळत होती. तेव्हा श्रेयांश आईसोबत भांडत होता. तो कधीतरी आपल्या संबंधाची वाच्यता करेल अशी भीती शांता आणि इशरतच्या मनात निर्माण झाली होती. आपले गुपित उघड झाले तर समाजात आपली बदनामी होईल असे त्यांना वाटत होते. एकतर दोघींनी एकमेकींपासून वेगळे होणे किंवा श्रेयांचा आवाज कायमचा बंद करणे असे दोनच पर्याय आता त्या दोघींसमोर होते. वासनेचा विखार मनात धिंगाणा घालणाऱ्या या महिलांच्या मनातील आईची भावना संपलीच होती. केवळ वासनांध बाईच आता शिल्लक राहिली होती. वासना शांत करण्यासाठी काही करण्यास त्या दोघी तयार झाल्या. अगदी जन्म दिलेल्या मुलाचा जीव घेण्यासही शांता तयार झाली होती. आपले संसार वाचावेत, समाजात बदनामी होऊ नये आणि समलिंगी संबंधही सुरू राहावेत यासाठी श्रेयांचा आवाज कायमचा बंद करण्याचा प्लॅन त्या दोघींनी रचला. त्या दोघींनी अत्यंत सुनियोजित कट रचला. तो दिवस श्रेयांच्या आयुष्यातील शेवटचा दिवस ठरला, कारण त्याची जन्मदाती माताच त्याच्यासाठी मृत्यू घेऊन आली होती. दुपारची वेळ होती. सगळीकडे शांतता पसरलेली होती. दुपारचे बहुतेक लोक घरातच वामकुक्षी घेतात, बाहेर कोणी पडत नाही याचा अंदाज शांता आणि इशरत यांना होता. श्रेयांश जरा गुस्सातच होता, कारण इशरत घरी आली होती हे त्याला आवडलेले नव्हते. तो तिच्याकडे रागाने बघत होता. आपल्या प्रेमीकडे मुलगा रागाने बघतो याचा शांताला राग आला होता, पण प्लॅन यशस्वी करण्यासाठी ती शांतपणे पावले उचलत होती. तिने आजूबाजूचा अंदाज घेतला. घरातील टीव्हीचा आवाज मोठा केला. ती दबक्या पावलाने बेडजवळ गेली. बाजूच्या टेबलवर श्री गणेशाची जड मूर्ती ठेवलेली होती.
ती देवाची मूर्ती उचलली आणि बेडवर बसलेल्या आपल्या लहान मुलाच्या डोक्यात जोरदार फटका दिला. वासनेने पछाडलेल्या बाईने त्वेषाने मारलेला हा फटका वर्मी बसला आणि त्या चिमुकल्याचे डोके फुटले. तो बेडवर पडला, पण ती थांबली नाही. तिने एकामागून एक फटके त्याच्या डोक्यात मारण्यास सुरुवात केली. त्याच्या डोक्याचा चेंदामेंदा झाला तरी ती थांबली नाही. पोटच्या मुलाचा तिने जीव घेतला होता. तो गतप्राण होऊन पडला होता, पण त्या वासनांध बायकांचे मन काही शांत झाले नाही. तो कदाचित जगेल या विचाराने त्या नीच बायकांनी धारदार चाकूने त्याच्या हाताची नस कापली. त्या कोवळ्या हातातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. तरीही त्या दोघींचे मन समाधान झाले नाही. इशरतने त्या धारदार चाकूने त्या मुलावर सपासप वार केले. असंख्य वारांनी ते कोवळे शरीर अक्षरशः रक्तबंबाळ झाले होते. आपल्या मुलाचा जीव घेऊन शांताचे मन शांत झाले. तिने पुन्हा एकदा बाहेरचा अंदाज घेतला. कोणी नसल्याची संधी साधत ती इशरतला घेऊन घरातून बाहेर पडली. दोघी घटनास्थळावरून पसार झाल्या. दुपार टळली, उन्हे कमी झाली. पुन्हा सगळीकडे वर्दळ सुरू झाली. शांताच्या घराचे दार उघडे होते, पण काहीच हालचाल दिसत नव्हती. श्रेयांशही खेळायला बाहेर आला नव्हता. त्यामुळे त्याची चुलत बहीण त्याला बोलवण्यासाठी घरात आली तर घरातही कोणीच नव्हते. ती बेडरूममध्ये गेली आणि तिच्या तोंडून किंकाळीच बाहेर पडली. रक्ताने माखलेला श्रेयांशचा मृतदेह बेडवर पडला होता. ती जोरजोरात आरडाओरडा करत घरातून बाहेर पळाली. तिच्या आवाजाने तिच्या घरातील तसेच शेजारपाजारचे लोक जमा झाले. भीतीने तिच्या तोंडातून शब्दही फुटत नव्हता. लोकांनी घरात जाऊन पाहिल्यानंतर सगळ्यांचा धक्का सगळ्यांना धक्काच बसला. श्रेयांचा खून झाल्याची बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. कोणीतरी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. तसेच श्रेयांची आई कुठे गेली याचा शोध घेतला जाऊ लागला. त्याच्या वडिलांनाही कळवण्यात आले. काही वेळातच शांता परत आली. मुलाची अवस्था पाहून ती आक्रोश करू लागली. एकूण परिस्थिती अशी होती की तू कुठे गेली होतीस हा प्रश्न विचारण्याची कोणाचीच मानसिकता नव्हती, कारण तिच्या मुलाचाच निर्घृण खून झालेला होता. दरम्यान एका दहा वर्षीय बालकाचा घरातच खून झाल्याची माहिती मिळाल्याने पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. फॉरेन्सिक टीमलाही पाचारण करण्यात आले. मृतदेह पाहून पोलीसही चक्रावले होते. त्या मुलाच्या डोक्याचा पार चेंदामेंदा झाला होता. त्याच्या हातातील नस कापलेली होती. तसेच शरीरावर चाकूच्या असंख्य जखमा होत्या. सारे सोपस्कार पार पाडून पोलिसांनी तो मृतदेह पोस्टमार्टमसाठी दा पाठवला.
दहा वर्षाच्या निष्पाप बालकाचा खून करणारा कोण असू शकतो असा मोठा प्रश्न पोलिसांसमोर होता. ज्या पद्धतीने त्या मुलाची हत्या करण्यात आली त्यावरून हेही स्पष्ट दिसत होते की ज्याने त्याला मारले त्याच्या मनात या मुलाबद्दल प्रचंड द्वेष होता. एवढेच नव्हे तर मुलाच्या मृतदेहावरील जखमा स्पष्टपणे साक्ष देत होत्या की कोणत्याही परिस्थितीत मुलाचा जीव वाचणार नाही याची मारेकऱ्याने पूर्ण दक्षता घेतली होती. या निष्पाप मुलावर आपला राग आणि वैर कोणी काढले असेल? कशासाठी या मुलाचा इतका द्वेष कोण करत असेल? या प्रश्नांचा शोध पोलीस घेऊ लागले. परिसरात घरोघरी जाऊन मुलाची माहिती गोळा केली. तो कुठे गेला, कोणत्या मुलांसोबत खेळला, मुलाची भेट कोणाशी झाली, अशा काही प्राथमिक प्रश्नांची उत्तरे मिळावीत म्हणून पोलिसांनी मुलाच्या आईकडेही चौकशी सुरू केली. कोणाशी काही वैर आहे का याचाही तपास करण्यात येत होता, पण कुठेच काही थांग पत्ता लागत नव्हता. मुलाचा इतक्या क्रूरपणे खून झाल्यानंतरही आईच्या चेहऱ्यावर वागण्यात फार काही दुःख जाणवतच नव्हते. कोणावरच कोणी संशयही घेत नव्हते. कोणाशी या परिवाराचे काही वैमनस्य नव्हते. घरात घुसून दुसरा कोणी इतक्या क्रूरपणे मारण्याची शक्यताही धूसर होती. घरातीलच कोणीतरी हे कृत्य केले असावे या निष्कर्षापर्यंत पोलीस पोहोचले होते. घरात तर तो मुलगा आणि आई असे दोघेच राहत होते. घटना घडली तेव्हा त्याची आई कुठे गेली होती या पोलिसांच्या प्रश्नावर तिच्याकडे काहीही उत्तर नव्हते. हाच प्रश्न घटनेतील रहस्य उलगडण्यासाठी महत्त्वाचा ठरला, कारण या प्रश्नाचे उत्तर तिच्याजवळ नव्हते. सर्व चौकशी व तपास करूनही पोलिसांना कोणताही सुगावा न लागल्याने पोलिसांचे पथक पुन्हा घटनास्थळी पोहोचले आणि सुगावा शोधण्यास सुरुवात केली. सर्व वैज्ञानिक क्लूज, मोबाईल टॉवरवरून मिळालेले लोकेशन आणि फॉरेन्सिक तज्ज्ञांमार्फत मिळालेले पुरावे तपासले जात होते. यासोबतच परिसरातील काही सी सी टी व्ही फुटेजही तपासण्यात येत होते. यातील एका फुटेजमध्ये श्रेयांच्या घरातून दोन महिला बाहेर पडत असल्याचे दिसून आले. त्यापैकी एक श्रेयांची आई आणि दुसरी तिची मैत्रीण इशरत परवीन होती. घटनेच्या दिवशी इशरत परवीनच्या मोबाईलचे लोकेशन कोलकाता येथील वाटगंज येथे दुपारी दोन वाजता दिसले. त्यानंतर तिने मोबाईल बंद केला. पुन्हा संध्याकाळी आठ वाजता सुमारे पाच सहा तासानंतर तिचे mobile tower location Watgunge Kolkata असे दाखवले गेले.
वास्तविक तिने काही मिनिटांसाठी तिचा मोबाईल फोन ऑन केला आणि शांताशी बोलून पुन्हा बंद केला होता. हे सगळे पुरावे शांता आणि इशरत यांच्या विरोधात जात होते. पोलिसांनी दोघींनाही ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्यांना गुन्हा कबूल केल्याशिवाय पर्यायच उरला नाही. हे प्रकरण अचंबित करणारे होते. एक बाई दुसऱ्या बाईबरोबर शरीर सुख घेण्यासाठी संसाराची वाताहत करून घेते. आपल्या पतीला आपल्यापासून बाजूला ठेवते. तिचा पतीही पत्नीचे हे विकृत चाळे चुपचाप सहन करतो, कारण त्याला आपल्या आबरूची भीती असते, मुलाबाळाची, संसाराची काळजी असते. त्याचे गप्प राहणे तिला प्रोत्साहन देण्यासारखेच ठरते. ही गैरबाब त्याच वेळी त्याने रोखली असती तर पुढचा अनर्थ टळला असता. तिनेही आपल्या संसारात मन रमवले असते, समलिंगी संबंधापासून दूर राहिली असती, मुलाचा संसाराचा विचार केला असता तर तिच्यावर आज तुरुंगात जाण्याची वेळ आली नसती. पण या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत. सध्याच्या जगात संयम संपला असून अतिरेकी विकृती कशा फोफावत आहेत हे मात्र या प्रकरणाने दाखवून दिले. समलिंगी संबंधासाठी आईने लहान मुलाचा खून करावा हा म्हणजे विकृतीचा कहर म्हणावा लागेल. माणुसकीला, नात्याला लागलेला मोठा कलंक म्हणावा लागेल. श्रेयांश घरात एकटाच होता. दरवाजा उघडा होता आणि खूप वेळ काहीच हालचाल न दिसल्याने त्याची चुलत बहीण त्याच्या खोलीत गेली. समोरचे दृश्य पाहताच ती जोराने किंचाळली. बेडवर श्रेयांश रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. मोठ्या आवाजात टीव्ही सुरू होता. त्या आवाजातूनही तिची किंकाळी बाहेर पोहोचली आणि घरातील सगळे धावतच खोलीकडे धावले. एका दहा वर्षाच्या मुलाचा अत्यंत निर्दयीपणे खून करण्यात आला होता. हे काळजाचा थरकाप उडवणारे होतेच, पण या खुनामागचे सत्य तर समाज मनाला मोठा हादरा देणारे होते. वासनेची विकृती माणसाला किती क्रूर सैतान बनवते हेच या घटनेने दाखवून दिले.